विधिमंडळ सभागृहात rummy खेळून आणि सतत वादग्रस्त विधानं करून सरकारला अडचणीत आणणाऱ्या माणिकराव कोकाटेंचा राजीनामा कधी घेतला जाणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं होतं. या मागणीसाठी विरोधक रस्त्यावर उतरले होते. असं असताना त्यांचा राजीनामा होईल की नाही इथपासून ते त्यांच्या मंत्रिपदाची अदलाबदल होईल इथपर्यंत चांगल्याच चर्चा रंगत होत्या. मात्र या सगळ्या चर्चांना आता पूर्णविराम लागलाय. माणिकराव कोकाटेंकडून कृषी खातं काढून घेतलंय आणि त्यांना क्रीडा व युवक कल्याण मंत्रालयाची जबाबदारी दिली आहे. तर त्यांच्या जागी दत्ता भरणे यांना कृषी मंत्रीपद देऊन राज्यातील मंत्रिपदांची अदलाबदल केली आहे. पण इथे प्रश्न पडतो की जे manikrao kokate एवढे दिवस राज्याचे कृषी मंत्री असताना आपल्या तोंडाला आवर घालू शकले नाहीत, ते क्रीडा मंत्री झाल्यावर तरी शांत बसणार आहेत का? सरकारने त्यांच्या चुकीची शिक्षा म्हणून त्यांचं एक प्रकारे डिमोशन तर केलं, पण ही शिक्षा मिळाल्यावर तरी कोकाटे स्वतःला आवर घालणार आहेत का? आणि ज्या कोकाटेंना आजवर कृषी मंत्री पदाची जबाबदारी पेलवली नाही ते आता क्रीडा मंत्री पदाला न्याय देणार आहेत का? याच विषयावर बोलूयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहताय bakharlive. माणिकराव कोकाटेंच्या विधिमंडळातील rummy प्रकरणावरून राज्यातलं वातावरण चांगलंच तापलं होतं. त्यात भर म्हणून कोकाटेंनी भर पत्रकार परिषदेत आपल्या एका जुन्या स्टेटमेंटबद्दल स्पष्टीकरण देताना शेतकरी नाही तर सरकारच भिकारी आहे असं विधान केलं होतं. त्यानंतर खुद्द मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी देखील त्यांच्याबद्दलची नाराजी व्यक्त केली. म्हणून अर्थातच अजित पवारांवर कोकाटेंच्या राजीनाम्यासाठी दबाव आला होता. तो दबाव असल्यामुळे अजितदादांनी कोकाटेंना चांगलीच समज दिली. पण तेव्हाच शिंदेचे मंत्री राजीनामा देणार असतील तर कोकाटे राजीनामा घेतील अशी अट घालून त्यांनी कोकाटेंना एक प्रकारे अभयच दिलं होतं. त्यानंतर जेव्हा विधिमंडळाचा चौकशी अहवाल समोर आला तेव्हा त्यात कोकाटे 42 सेकंद नाही तर तब्बल 18 ते 22 मिनिटं मोबाईलवर पत्ते खेळत असल्याचं दिसून आलं. म्हणूनच या अहवालानंतर विरोधक चांगलेच पेटून उठले होते. त्यामध्ये सध्या राज्यात कर्जमाफी, शेतमालाचे घसरलेले भाव या सगळ्या समस्यांमुळे राज्यातील शेतकरी सरकारवर चांगलाच नाराज आहे. त्यात ढेकळांचा पंचनामा करायचा का, शासन भिकारी आहे या वादग्रस्त विधानामुळे प्रसिद्ध असलेल्या कोकाटेंनी विधिमंडळातच पत्त्यांचा डाव मांडल्यामुळे ते चांगलेच टीकेचे धनी झाले होते. त्यामुळे अशा परिस्थितीत कोकाटेंकडे कृषी मंत्रीपद ठेवणं सरकारसाठी धोक्याचं होतं. शिवाय जर कोकाटेंचा राजीनामा घ्यायचा झाला तर तिथेही अजितदादांनी ठेवलेली अट आडवी येत होती. म्हणून आता या सगळ्या परिस्थितीवर राज्य सरकारनं एक सुवर्ण मध्य काढला. राज्याच्या मंत्रिमंडळातून माणिकराव कोकाटेंचा राजीनामा न घेता त्यांची उचलबांगडी केली आणि त्यांच्याकडे युवक व क्रीडा मंत्रालयाची जबाबदारी सोपवली. म्हणजे काय, तर जे कोकाटे चक्क विधिमंडळ सभागृहात 18 ते 20 मिनिटं पत्ते खेळत बसले होते, त्यांची गेम खेळण्याची हौस ओळखून त्यांना थेट राज्याचं क्रीडा मंत्रालयच देऊन टाकलंय. आणि हे मंत्रीपद देऊन सरकारनं कोकाटेंचं जरी डिमोशन केलं असलं तरी यात अजित पवारांना न दुखवता माणिकराव कोकाटेंच्या चुकीवर पांघरूण घातलंय आणि त्यांना चांगलंच सावरून घेतलंय. मात्र आता जेव्हा कोकाटेंच्या गळ्यात क्रीडा मंत्रीपदाची माळ पडली आहे तेव्हा प्रश्न पडतोय की एका राज्याचा क्रीडा मंत्री होण्या इतपत त्यांचा क्रीडा विषयाचा व्यासंग आहे का? कारण राज्यातील खेळाडूंना सोयी सुविधा मिळाव्यात, खेळाडूंनी अधिकाधिक चांगली कामगिरी करत आपल्या राज्याचं नाव देशासह संपूर्ण जगभरात रोशन करावं या दृष्टिकोनातून राज्याचं क्रीडा मंत्रालय काम करत असतं. यासाठी क्रीडा मंत्रालयांना विविध क्रीडा प्रकारांचा अभ्यास असणं, त्यासाठीच्या गरजा ओळखून उत्तम सोयी सुविधा उपलब्ध करून देणं, तसंच राज्याच्या क्रीडा क्षेत्राची उन्नती व्हावी या दृष्टीनं योग्य योजना आणि धोरणं राबवून त्याची अंमलबजावणी करणं आवश्यक असतं. या सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे सगळं करण्यासाठी त्या क्षेत्राचा सर्वतोपरी अभ्यास असणं गरजेचं असतं आणि हा अभ्यास मोबाईलवर गेम खेळून नाही तर प्रत्यक्ष कामातून होत असतो. जे प्रत्यक्ष काम माणिकराव कोकाटेंच्या हातून होईल का याबाबतही प्रश्नचिन्ह आहेतच. त्यामुळे जसं कोकाटे कृषी मंत्री असताना राज्यातील शेतकरी हवालदिल झाला, कर्जमाफी, शेतमालाचे घसरलेले भाव त्यामुळे त्रस्त झाला, तशीच अवस्था राज्याच्या क्रीडा क्षेत्राची पण होईल का याबद्दलही शंका उपस्थित होतीये. आणि 1 रुपयात पीक विमा देऊन सरकार उपकार करतंय ही भावना घेऊन काम करणारे कोकाटे आता खेळाडूंना मिळणाऱ्या सुविधा पण उपकारच आहेत असं मानणार आहेत का? तसंच ज्या कोकाटेंना ढेकळांचा पंचनामा करायचा आहे का असा प्रश्न पडतो, त्यांना खेळाची मैदानं कशी असावीत आणि खेळाडूंचा आहार कसा असावा हे समजणार आहे का? आणि म्हणूनच वाटतं की जे कोकाटे स्वतः शेतकरी कुटुंबातले असून देखील राज्यातल्या शेतकऱ्यांच्या समस्या ओळखू शकले नाहीत, ते आता फक्त मोबाईलवर गेम खेळता खेळता राष्ट्रीय पातळीवरच्या खेळाडूंना न्याय देणार आहेत का? तसंच या क्रीडा मंत्री पदाची जबाबदारी कोकाटेंच्या खांद्यावर देऊन सरकारनं स्वतःच्याच पायावर धोंडा तर मारून घेतला नाहीये ना, हे प्रश्न पडतायत. तेव्हा आता राज्य सरकारच्या या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं याबद्दलची आपली मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बखर लाईव्हला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.